नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बँकेत नवं खातं उघडू नका, अफवांवर विश्वास नको, लाडक्या बहिणींना जिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या लाडक्या लाडकी बहीण योजनेसाठी लाडक्या बहिणींना जिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, बँकेत नवं खातं उघडू नका, अफवांवर विश्वास नको, लाडक्या बहिणींना जिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन. बघा, अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्य सरकारचा अर्थसंकल्प अर्थातच बजेट सादर करताना आपल्या राज्यामध्ये mukhymantri ladki bahan Yojana सुरू करण्यात येत असल्याची माहिती दिली. या योजनेच्या घोषणेनंतर व अंमलबजावणीनंतर महिलांनी बँक आणि सेतू तहसील कार्यालयात गर्दी केली आहे. या कार्यालयाबाहेर असलेल्या एजंटशी संपर्क साधत ही योजना आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी कागदपत्राची जुळवाजुळव सुरू केली आहे. मात्र या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रावरून अनेक संभ्रम या ठिकाणी निर्माण झाले आहेत. त्यामुळे शासन व प्रशासनाकडून नागरिकांना व लाडक्या बहिणींना या ठिकाणी महत्त्वाचं आवाहन करण्यात येत आहे. या योजनेसाठी नव्याने बँकेत खातं उघडण्याची गरज नसून बँकेत कुठलेही डिपॉझिट भरू नये असे आवाहन नाशिकचे जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टर साहेब जलज शर्मा यांनी केले. महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या या लाभासाठी महिलांची सेतू कार्यालयासह इतर तहसील कार्यालयातही मोठी गर्दी होत आहे. ऑनलाईन संकेतस्थळावर योजनेची माहिती भरण्यासाठी पर्याय येत नसल्याने लाभार्थी महिलांना मोठी कसरत या ठिकाणी करावी लागत आहे. त्यामुळे कार्यालयीन स्तरावर या योजनेच्या कागदपत्रावरून गोंधळ उडत असून विविध अफवाही पसरल्या जात आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी बँकेत नवीन खाते उघडण्याची अफवा देखील या ठिकाणी पसरली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी महत्त्वाचे स्पष्टीकरण दिले आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी बँकेत नवीन खाते उघडण्याची गरज नाही. योजनेचे लाभ घेताना बँक खात्यात कुठलीही रक्कम डिपॉझिट करण्याची गरज नाही अशा सूचनाही या ठिकाणी देण्यात आल्या. सर्व बँकांना आणि सेतू केंद्रांना जिल्हाधिकाऱ्यांनी सेतू केंद्रावर शासकीय अधिकारी नेमण्याच्या सूचना दिल्या असून या योजनेसंदर्भात कोणतेही पैसे देऊ नये आणि एजंट देखील आढळून आल्यास कडक कारवाईचे निर्देश नाशिक जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. दरम्यान महिलांना जुन्या बँक अकाउंटवरच या योजनेचा लाभ मिळणार आहे. राष्ट्रीयकृत बँकेत असलेल्या जुन्या खात्याचं पासबुकचे झेरॉक्स या ठिकाणी द्यावे लागणार आहे.
बघा, पैसे मागितल्यास कारवाईचे आदेश मुख्यमंत्री. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक प्रमाणपत्र देणे, अर्ज भरून घेणे यासह या संपूर्ण प्रक्रियेत महिलांची अडवणूक केल्यास, या प्रक्रियेत दिरंगाई केल्यास किंवा योजनेच्या लाभासाठी महिलांकडून पैशांची मागणी करीत असल्याचे निदर्शनास आल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशा सक्त सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. त्याचबरोबर ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे आणि जलद गतीने होईल यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष ठेवावे. या योजनेचे सनियंत्रण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात यावी, असे निर्देशही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. बघा, अमरावती तलाठ्यांवरती निलंबनाची कारवाई कशा पद्धतीने केलेला आहे. अमरावती जिल्ह्यातील सावंगी गावात लाभार्थ्यांकडून तलाठी तुळशीराम कंटाळे हा पैसे उकळत होता आणि प्रत्येक लाभार्थी महिलेकडून 50 रुपये लाच घेतली जात होती. हा प्रकार समोर आल्यावर तुळशीराम कंठाळेला निलंबित करण्यात आलं. माझाच्या बातमीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी तलाठ्यावर निलंबनाची कारवाई केली होती. मंडळ अधिकारी संजय मिरासे यांच्या फिर्यादीवरून वरुड पोलिसांनी केला गुन्हा दाखल करण्यात आला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेकरिता 50 रुपये मागितले होते. बघा, बुलढाण्यात देखील असाच प्रकार या ठिकाणी समोर आलेला आहे. बुलढाण्यात तलाट्यांची लाभार्थी महिलांशी अरेरावी. बघा, बुलढाणा जिल्ह्यात जळगाव जामोद तालुक्यात खेरडा येथे तलाट्याने लाभार्थी महिलांशी अरेरावी केली. त्यानंतर हा तलाठी कार्यालय बंद करून गायब झाला. हे कार्यालय आजही न उघडल्याने नोंदणी ठप्प झाली आहे. अरेरावी करणारा काळे नावाचा तलाठी महिलांकडून 50 रुपयेही उकळत असल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आलाय. तर परभणी चक्क नोंदणीसाठी तयार करण्यात आलेलं नारी शक्ती ॲप चालत नसल्याचं उघड झालं. त्यामुळे आता नोंदणी करायची कशी असा प्रश्न महिलांसमोर उभा आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे अनेक अडचणी, अनेक समस्या या ठिकाणी निर्माण होत आहेत. आपल्या लाडक्या बहीण योजनेसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. ते आवाहन कशा पद्धतीने केलेलं आहे याची संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन update पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.